ठाण्यात विविध संकल्पनांवर आधारित उद्यानांचा विकास करण्यात येत आहे. त्यापैकीच एक अशा राजमाता जिजाऊ उद्यान म्हणजेच ऑक्सिजन पार्कचं आज लोकार्पण करण्यात आलंय. लवकरच कळवा येथे नक्षत्र उद्यान विकसित केलं जाईल. एक एक संकल्पना घेऊन विकसित होत असलेल्या या उद्यानांसाठी निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात दिली आहे. मानपाडा येथील हाईड पार्क समोर असलेल्या राजमाता जिजाऊ उद्यानाचं लोकार्पण सोमवारी दुपारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालंय. याप्रसंगी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर हरिश्चंद्र पाटील, महापालिका आयुक्त सौरभ राव उपस्थित होते. लोकार्पण केल्यावर सर्व मान्यवरांनी या उद्यानात फिरून तेथील झाडे, औषधी वनस्पती, नागरिकांसाठी असलेल्या सुविधा यांची पाहणी केली आहे. रस्त्यावरून या उद्यानाच्या आत आल्यावर आपल्याला हवेतील फरक स्पष्टपणे जाणवतोय. इथल्या औषधी वनस्पतींचे गुणधर्म ऐकल्यावर व्याधीमुक्त होण्यासाठी या उद्यानाची सैर आवश्यक असल्याचं लक्षात येत आहे. व्याधीमुक्त होण्यासाठी या ऑक्सिजन पार्कची नागरिकांना मदत होईल, असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. ग्लोबल वॉर्मिंगमुळे पावसाचे बदललेलं वेळापत्रक आपण पाहत आहोत. मराठवाड्यात अतिवृष्टी शेतकरी संकटात सापडलाय. त्याला राज्य सरकारनं मदतीचा हात दिलाय. त्याला दिलासा देण्याचं सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. आपण शहरातील नागरिकांनीही याची जाणीव ठेवली पाहिजे, असंही उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. ठाणे शहर बदलतंय. डिसेंबरपर्यंत मेट्रोचा पहिला टप्पा सुरू होईल. रस्ते रुंद होत आहेत. रिंग मेट्रोचे काम सुरू आहेत. मुक्त मार्ग, भुयारी मार्ग या प्रकल्पांमुळे विकसित ठाणे, हरित ठाणे अशी शहरांची ओळख निर्माण होत आहे. ठाण्यात कावेसर, लोकमान्य नगर, नागला बंदर आदी ठिकाणी अर्बन फॉरेस्ट निर्माण करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री हरित ठाणे अभियानात गेल्या वर्षी सव्वा लाख झाडे लावण्यात आले. यंदा ते लक्ष दोन लाखांचं होतं, तेही पूर्ण करून दोन लाख नऊ हजार झाडे लावून झाली आहेत. त्यांची वाढ होत आहे. त्यामुळेच ठाणेवरून पाहताना हिरवेगार दिसतंय, असंही शिंदे म्हणाले. त्याचबरोबर आणखीन ऑक्सिजन पार्क तयार करावे, तसेच महापालिकेच्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याने दोन झाडे लावून त्यांचं संगोपन करावं, अशी सूचनाही शिंदे यांनी केली आहे. तसेच एक आव्हान म्हणून या उद्यानाचं काम ठाणे महापालिकेचं उद्यान अधीक्षक केदार पाटील यांनी हाती घेतलंय आणि ते पूर्ण केलंय, त्याबद्दल उपमुख्यमंत्री शिंदे यांनी त्यांचे विशेष कौतुक केलंय.